नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेचे लातुरात जंगी स्वागत. छत्रपती शिवाजी चौकात झाली सभा. नामदेव पाटील यांनी मराठवाड्याच्या मांडल्या मागण्या. मराठवाड्याचा अनुशेष भरण्यात यावा, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्यावी, दुष्काळाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, मराठवाड्यात दर तीन महिन्याला मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक घ्यावी, मराठवाडा वैधानिक विकास मंडळाची पुनर्रचना करावी, लातूर, धाराशिव व बीड जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करावा, या जिल्ह्यांना उजनी धरणातून एकवीस टी एम सी हक्काचे पाणी द्यावे, या आणि इतर मागण्यांसाठी मराठवाडा जनता विकास परिषदेचे केंद्रीय सदस्य नामदेव पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूर येथून काढण्यात आलेल्या मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेचे आज सोळा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता लातूर शहरामध्ये आगमन झाले. या यात्रेत पोस्टर, बॅनर, घोषणा, प्रबोधन आदींचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठवाडा जनता विकास परिषदेचे नूतन अध्यक्ष प्राचार्य सोमनाथ रोडे, सचिव प्राध्यापक अर्जुन जाधव, जयप्रकाश दगडे, भाई उद्धव गवारे, ॲडव्होकेट व्यंकट बेदरे, पांडुरंग देडे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख पप्पू कुलकर्णी, मोईजभाई, भागवत वंगे आदींनी या यात्रेचे स्वागत करून भाषणे केली. या यात्रेचे प्रमुख नामदेव पाटील यांनी जागर यात्रेत मागील भूमिका आपल्या भाषणामध्ये विशद केली. तेरा सप्टेंबरला निघालेल्या या जागर यात्रेचा समारोप छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा मुक्तिदिनी सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे. या जागर यात्रेत तरुण शेतकरी, कार्यकर्ते, बेरोजगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मित्रांनो, मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रा काढण्याच्या मागचा सर्वात मोठा मानस काय असेल? आम्ही इथं काही भाषण ठोकायच्या उद्देशाने इथं जमा झालेले नाहीये. आम्ही इथं काही तुम्हाला सांगण्याच्या उद्देशाने जमा झालेले नाहीये, तर तुमच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो. तुमच्या डोळ्यामध्ये अंजन एवढ्यासाठी घालायचं आहे की तुमच्या दोन लाख पस्तीस हजार कोटीचा अनुशेष जो राज्याकडे आणि केंद्राकडे थकीत आहे, तो अनुशेष मिळवण्यासाठी ही जागर यात्रा आम्ही काढत आहोत.
तुमच्या तरुणांच्या हाताच्या सव्वा लाख कोटी जे राज्याकडे आणि केंद्राकडे आहेत ते पैसा तुम्हाला तरुणांना मिळावा आणि तरुणांना याच मराठवाड्याच्या मातृभूमीमध्ये रोजगार मिळावा, याच मराठवाड्याच्या मातृभूमीमध्ये कारखानदारी निर्माण व्हावी, उद्योग निर्माण व्हावे, या उद्देशासाठी आम्ही ही जागर यात्रा काढत आहोत.
ही यात्रा खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या प्रश्नावर आणि आपल्या विकासाच्या प्रश्नावर जनजागरण करण्यासाठी निघालेलं एक प्रकारचं हे वादळ आहे. तर हे वादळ आपल्याला असंच जागतं ठेवायचं आहे आणि मराठवाड्याचा दोन दोन लक्ष कोटी दोन लक्ष कोटी ते तीस हजार सहाशे एकोणीस रुपयाचा जो अनुशेष आहे हा अनुशेष ताबडतोब भरून निघाला पाहिजे. मराठवाड्यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या पाहिजेत आणि वैधानिक विकास मंडळाची स्थापना झाली पाहिजे आणि मराठवाड्याचा अनुशेष जो आहे हा लाखो कोटी रुपयाचा तो भरून निघाला पाहिजे.
दोन तरुणांनी या एक पुढच्या संघर्षमय वातावरणात तयार झालं पाहिजे, जेणेकरून इथला भूमिपुत्र इथेच राहील, इथला स्थानिक शेतकरी सुद्धा याच ठिकाणी राहील, अशा पद्धतीचा निर्णय घेऊया.
तत्कालीन मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या काळामध्ये पंच्याऐंशी हजार कोटीवर आला होता. तो आता परत अनुशेष वाढून दोन लाख छत्तीस हजार कोटीच्या पुढे गेलेला आहे. तो शासनाने, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, त्वरित वितरित करावा. मराठाच्या मराठवाड्याच्या विकासाचे प्रश्न पुढे न्यावेत.
लातूर शहरामध्ये त्यांचं स्वागत करतो. जे बी प्रश्न या ठिकाणी मराठवाड्याचे प्रलंबित आहेत त्याला वाचा फोडण्याचा, त्याला न्याय देण्याचा आणि मराठवाड्याचा हक्काचा तो जो प्रश्न आहे प्रलंबित आहे शासन दरबारी, तो सोडवण्यासाठी आमचे सहकारी मित्र नामदेवराव पाटील या ठिकाणी निघालेले आहेत.